पाच हजार नऊशे पन्नास. प्रत्येक ह्याच्यामध्ये तुम्हाला बारा ते पंधरा कलर पाहायला मिळतील. नऊ हजार पाचशे पर्यंत तुम्हाला इरकलमध्ये व्हरायटी पाहायला मिळेल.
ओ वाव, कलर खूप सुंदर आहे.
आहे
हं.
अडीच हजारापासून तुम्हाला तीस हजारापर्यंत बनारसी शालू आपल्याकडे पाहायला मिळतील.
अच्छा, खूप सुंदर आहे.
टर्निंग सगळी टर्निंग बॉर्डर म्हणतात, पट्टू पैठणी म्हणतात, ह्या टाईपचं कलेक्शन ह्यामध्ये आहे. हिची रेंज तुम्हाला पंधरा हजारापासून ब्रोकेड गडवाल म्हणतात,
ओ, ब्रोकेड
अतिशय वेगळं आहे. ह्याच्यामध्ये सेल्फ डिझाईन दिलेली विन,
रिझनेबल म्हणजे युट्यूबवरच मला वाटलं की रिझनेबल रेट आहेत म्हणून.
आणि तुम्ही माझाच व्हिडिओ बघितला होता का?
हो हो, तुमचाच बघितला होता आणि शोधत शोधत आलो आम्ही हे दुकान विचारत विचारत आणि खूप मला म्हणजे मनासारखं मिळालं दोन्ही.
अच्छा. Hello friends, welcome to my channel. मी काही महिन्यांपूर्वी नितीन वस्त्र निकेतनचा तुळशीबागचा व्हिडिओ केला होता, त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. तर आता त्यांचं नवीन लेटेस्ट कलेक्शन आलंय, तर सरांचा मला कॉल आला होता की मॅडम आपल्याकडे खूप नवीन लेटेस्ट कलेक्शन आलंय, तर तुम्ही या म्हणून. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्यांच्याकडे आलेलं सर्व लेटेस्ट कलेक्शन दाखवणार आहे, पण ते एका व्हिडिओमध्ये होणार नाही, तर त्याचं पार्ट वन आणि पार्ट टू पण येईल. तर व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोट बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि मोस्टली ह्या व्हिडिओमध्ये सर्व साड्यांचे रेट्स जे आहेत किंवा रेंज असते काही साड्यांची, हे प्रत्येक साडीचं म्हणजे पॅटर्न जर असेल तर कमी रेंजपासून तर हाय रेंजपर्यंत असतो, तर ते मी सांगितण्याचा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला आवडला तर नक्की कमेंट करा. मागच्या व्हिडिओला मला असं वाटतं माझ्या पन्नास साठ कमेंट्स आले असतील <laughs> नितीन वस्त्र निकेतनच्या व्हिडिओला, तर ह्या वेळेला पण तुम्ही सर्वांनी कमेंट करा, म्हणजे मी जे व्हिडिओ बनवतीये त्याच्यासाठी मला स्वतःला पण उत्साह येतो आणि मला खूप छान वाटतं की अरे माझ्या व्हिडिओला लोकं बघतायत आणि कमेंट्स करतायत, तर मी अजून छान व्हिडिओ करावे याच्यासाठी मला पण थोडंसं प्रोत्साहन मिळतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. हा पण शेलाच आहे ना?
ह्याच्यामध्ये तुम्हाला पैठणी शेले, बनारसी शेले, शेल्यांची सगळी व्हरायटी तुम्हाला आपल्याकडे पाहायला मिळेल.
अच्छा, म्हणजे साड्यांना कॉन्ट्रास्ट किंवा मॅचिंग हवं असेल तर तसं पण मिळेल ना?
हा ब आणि शेल्यांमध्ये भरपूर, म्हणजे तुम्हाला हाफ पन्ना पाहिजे हाफ पन्ना मिळेल, साडी पन्ना पाहिजे साडी पन्ना मिळेल.
हम्म.
बरेच जण ह्या शेल्यांचा नंतर लेडीजच्या टॉपसाठी उपयोग करतात, तो सुद्धा सुंदर आहे.
हम्म. हो, किंवा आपले जे ड्रेस असतात त्याच्यावर पण मॅच करता येतं.
येस येस ड्रेससाठी तुम्ही उपयोग करू शकता.
हं, हं.
असं एक हे कलेक्शन. आणि मोठे शेले मोठे मोठे येतात, हे तुम्हाला एवढी व्हरायटी यामध्ये पाहायला मिळेल.
अच्छा, हो हो हो, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे.
भरपूर काही कलेक्शन वेगवेगळं आहे यामध्ये.
सर्व टोटल व्हरायटी तुम्हाला अगदी आणि फुलपणा अडीच मीटरचा तुम्हाला शेला मिळणार.
खूप छान. हे हा पण शेलाच आहे.
शेला शेला आता हा हा प्युअर हँडलूम पैठणीचा शेला की जो आपण येवल्याचा शेला किंवा हे म्हणतो, हा अतिशय मोठा.
ओ, म्हणजे आपण ज्या साड्या बघितल्या त्यांना मॅचिंग. ओ वाव. आता सध्या सुरुची आडारकरचं लग्न झालं, सेम तिने अशाच प्रकारची पैठणी घातलेली तुम्ही बघू शकता. मस्त कलर आहे बघा.
आता त्याच्यानंतर तुम्हाला एक अजून एक आयटम दाखवायचा की जे आमच्याकडे बऱ्यापैकी फोकस होत नाहीये, बऱ्याच ग्राहकांना माहीत नाहीये की आमच्याकडे काय असतं.
अच्छा. असतं. अच्छा.
तर हे तुम्हाला एक कॉम्बो पॅक द्यायला घ्यायला कोणाला लागलं जेंट्ससाठी तर हा पॅन्ट पीस शर्ट पीसचा कॉम्बो पॅक येतो आपल्याकडे.
अच्छा.
ह्याची सुरुवात आपल्याकडे अडीचशे रुपयापासून आपण पुढे ठेवतो.
ओ.
अडीचशे ते शेवट पंधराशे ह्या रेमध्ये ग्वालियर आहे, रेमंड आहे आणि सियाराम ह्या तिन्ही मिलच्या आपल्याकडे व्हरायटीज छानपैकी असतात.
मिळते.
हे रेमंड आहे,
अच्छा.
ह्याच्यात तुम्हाला पाहिजे तसं कलेक्शन तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी पाहायला मिळेल. रेमंड मात्र तुम्हाला सहाशे पासून पुढे मिळेल पाहायला.
अच्छा. हे बघा, हे पण छान आहे बघा. म्हणजे असं गिफ्टिंग पर्पजसाठी किंवा लग्नासाठी तुम्ही असं घेऊ शकता. मस्त छान.
त्याच्यानंतर बऱ्याच जण नवरीला नऊवारी घेतात आवडीने, त्याच्यावरती शेला घेतात आणि नवरदेवाला सोळं उपरणं कुठं घ्यायचं, तर हा सोळं उपरणं सुद्धा आपल्याकडे कन्सेप्ट आहे.
अच्छा. <laughs> सगळं एकाच रूफ, सगळं एकाच रूफ खाली.
धोती उपरणं ज्याला म्हणतो किंवा सोळं उपरणं, ही सुद्धा व्हरायटी तुम्हाला अगदी साडेचारशे साडेपाचशे पासून ते प्युअर सिल्क तुम्हाला पंधरा हजारापर्यंत, म्हणजे चार हजार पाच हजारचं सुद्धा प्युअर सिल्क आहे, प्लस पंधरा हजारापर्यंत सगळी व्हरायटी आपल्याकडे पाहायला मिळेल तुम्हाला.
अच्छा. हम्म. वा, छान.
कलेक्शन सगळ्यामध्ये कलेक्शन तुम्हाला पाहिजे तसे कलर्स
वा,
हे आपण बनवून घेतो.
छान आहे, मस्त कलर पण.
हे सगळं धोती उपरणं आहे, सोळं उपरणं. आता सगळ्यात महत्त्वाचं दाखवतो तुम्हाला की हे गिफ्टिंग आयटम का होतं, आपण बऱ्याचदा चारशे पाचशे सहाशे रुपये साडी स्त्रियांना देतो पण त्या आवडीने वापरत नाही, त्या फिरवतात इकडे तिकडे, ती फिरली जाते.
हम्म.
तर त्यापेक्षा हा एक सुंदर आयटम आहे की ज्याला दोहर म्हणतो किंवा आपल्या मराठी भाषेत पांघरून म्हणतो.
<laughs> वाव. हो, खूप छान.
अतिशय सुंदर आयटम आहे, टू साईड आहे, एकीकडनं हा एकीकडनं हे डिझाईन आणि प्युअर कॉटन.
अच्छा, हे बघा,
ही जी रेंज आहे ही तुम्हाला पाचशे साडेपाचशेच्या घरामध्ये हे व्हरायटी बसते. सुंदर आयटम आहे अगदी, पाहिजे तशा डिझाईन पाहिजे तसे कलर्स त्यामध्ये दोहरमध्ये पाहायला मिळतील.
छान आहे, क्वालिटी छान आहे. हे बघा, हे मोठ्या साईजचं आहे, हे सिंगल आहे, हे डबल आहे.
त्याच्यानंतर तुम्हाला हवं तर बेडशीट सुद्धा आपल्याकडे अवेलेबल असतात. बेडशीट तुम्हाला साठ नव्वद, नव्वद शंभर आणि किंग साईज असे बेडशीट सुद्धा आपल्याकडे मिळतील.
अच्छा.
दीडशे रुपयापासून ते अप टू लास्ट हजार रुपयापर्यंत बेडशीट्स आपण ठेवतो.
अच्छा,
आणि सगळ्यात हा एक आयटम आहे गालीचा. हा सुद्धा तुम्हाला द्यायला गेला, प्रेझेंट द्यायला, कुठे वास्तुशांत असेल, कुठं लग्न, कुठं मुंज, ह्यासाठी सुद्धा हा अतिशय सुंदर आयटम आहे.
म्हणजे युजफुल गोष्टी आपण देऊ शकतो.
हा गालीचा आहे. हा सुद्धा रेंज तुम्हाला ह्याच्यात तीनशे पंच्याहत्तर पासून सुरुवात ते अप टू लास्ट साडेपाचशे सहाशे पर्यंत तुम्हाला व्हरायटी पाहायला मिळेल यामध्ये.
मिळेल. अच्छा, छान,
अतिशय सुंदर कलेक्शन आहे यामध्ये सुद्धा गालीचा सुद्धा. आणि साईज मोठी पाच बाय सात अशी, म्हणजे बारीक साईज नाही आहे.
मस्त.
साईजमध्ये सुद्धा तुम्हाला कलेक्शन भरपूर आणि व्हरायटी भरपूर पाहायला मिळेल. नमस्ते, पुन्हा भेटूया.
ताई, तुम्ही इथे खरेदीला आलाय नितीन अ, वस्त्र निकेतनमध्ये, तर अ, तुम्ही काय खरेदी केली?
हो.
तुम्ही कधीपासून येताय खरेदीला? तुम्हाला अनुभव कसा वाटला शॉपचा?
अं, छान वाटला. साड्या खूप छान आहेत आणि ते साड्या छान आहेत बघूनच आम्ही इकडे आलो सांगते.
अच्छा.
तर अं, आवडले साड्या सगळे आणि बऱ्याच वर्षापासून म्हणजे माहिती आहे आणि अं, आलेल्या आहोत खरं. आत्ता आम्ही एवढ्या म्हणजे आता रिसेंट रिसेंटचे काय आलो नव्हतो.
हा, हा, हा.
मग छान वाटलं. युट्यूबवरनं आम्ही नेहमी बघतो आणि असं वाटलं की नाही आज अं, यावं इकडे, नेहमीच बघतो तर साड्या खरेदी करावं.
अच्छा.
माझ्या मैत्रिणींना घेऊन आले तर आता त्यांना आवडलं त्याच्यामुळे त्या पण <laughs> आणि मस्त आहे साड्या, एकदम सगळ्या साड्या छान आहेत.
अच्छा. अच्छा अच्छा. रेट कसे आहेत?
रेट रेट पण रिझनेबल आहेत. म्हणजे त्या साड्याच्या मनाने असं वाटतं की खूप छान आहेत साड्या.
खूप छान आहे.
खूप क्वालिटी पण छान आहे, साड्या पण छान आहे आणि सगळ्या टाईपच्या साड्या मा- आहेत इथं.
क्वालिटी कशी आहे मटेरियल?
आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एवढ्या साड्या दाखवणारे कंटाळत नाही.
आलो
हा, तुम्हाला हवे तेवढे दाखवतात.
दाखवले. हो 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 आवडले साड्या आणि अं, त्याच्यामुळे असं वाटतं की परत परत आपण आता इथं यावं साडी घ्यायला.
अच्छा. हो. येस, नक्की शॉपिंगला या.
हो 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 नक्की नक्की.
<laughs> Thank you, thank you तुम्ही रिव्ह्यू दिल्याबद्दल.
हो हो आणि एवढंच नाही की आम्ही साड्या आम- आमच्यासाठी नाही आहे, आमचे आमच्या मुलं वगैरे परदेशात असतात, ह्यांची मुलगी असते, आमची मुलगी असते, आम्ही त्यांना ते हे साड्या पण आम्ही इकडून घेऊन आम्ही तिकडे पण पाठवू त्यांना.
परदेशात जाणार आहे साडी.
पाठवता. अच्छा.
हा हा म्हणजे आता ह्या पुढे आम्ही इथंच घेऊ साड्या असं तरी वाटतं म्हणजे छान
हो, आणि त्यांची video call video call facility पण आहे त्यांची अवेलेबल.
आहे आहे व्हिडिओ कॉल फॅसिलिटी आहे आणि युट्यूबवर आम्ही बघतो ना, त्याच्यामुळे असं वा- वाटलं की अं, आहेत खूप छान साड्या आहेत त्यांच्या इकडे, आवडल्या म्हणूनच अं, आवर्जून आलो आम्ही सांगते आज वेळ काढून, म्हणजे छान वाटलं.
हो. Okay, thank you, thank you review दिल्याबद्दल.
हो हो हो.
या इरकल साड्या आहेत बघा, त्याच्यामध्ये किती कलर्स आणि व्हरायटी अवेलेबल आहे तुम्ही बघू शकता शॉपमध्ये खूप सारे. आणि प्रत्येकाची जी टेम्पलची बॉर्डर आहे त्यांची उंची कमी जास्त आहे आणि त्याच्यानुसार प्रत्येकाचे रेट पण व्हॅरी होतात बघा. मोती कलरमध्ये पण खूप सुंदर आहे बघा, बॉटल ग्रीन कलर आहे, पॅरेट कलर आहे, खूप सुंदर सुंदर शेड्स आहेत अवेलेबल. जवळजवळ तुम्हाला तीस पस्तीस कलर बघायला मिळतील.
हे बाई पटोला पोचमपल्ली प्युअर, ही साधारण सात हजार शंभर पासून ते अकरा हजार पाचशे, दहा हजार पाचशे, एकोणीस हजार पाचशे अशी रेंज आहे.
अच्छा. हं.
ही इकत सिल्क हँडलूम, ही एक साडी विणाय कमीत कमी पंचवीस दिवस लागतात.
अच्छा. खूप छान आहेत बघा, त्यांचे कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे, वर्क पण खूप
आणि यात तुम्हाला अजून व्हरायटी येईल, कलर डिझाईन्स.
हो, खूप मस्त आहे.
नमस्कार ताई, तुम्ही कुठून आलेत शॉपिंगसाठी?
नमस्कार, मी सुनंदा दुधगीकर कोल्हापूरवरून आले.
अच्छा.
माझा इथं मुलगा असतो डहाणूकरमध्ये, पण तुमच्या युट्यूबवर मी हे या दुकानचं नाव बघितलं आणि मला इरकल साडी, प्युअर इरकल साडी घ्यायची होती.
अच्छा. ओके. अच्छा.
म्हणजे कर्नाटकात मी जाऊ शकत नव्हते एवढ्या लांब, इकडं आले होते तर म्हटलं आणायचं, दुकानात बघितलं होतं म्हणून मी आले आणि मला जसं मनाला मला जसं हवं होतं तशी मला साडी मिळाली.
अच्छा. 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 तर तुम्ही कोणत्या कोणत्या घेतल्या मग?
मी इरक प्युअर प्युअर इरकली रेशमी साडी घेतली आणि पोचमपल्ली एक घेतली, प्युअर.
हां. पोचमपल्ली घेतली. तुम्हाला कलेक्शन कसं वाटलं?
एकदम सुरेख.
आणि कलेक्शन आणि रेट कसे आहेत मग?
रेट सुद्धा मला अगदी रिझनेबल, म्हणजे युट्यूबवरच मला वाटलं की रिझनेबल रेट आहेत म्हणून.
आणि तुम्ही माझाच व्हिडिओ बघितला होता का?
हो हो, तुमचाच बघितला होता आणि शोधत शोधत आलो आम्ही हे दुकान विचारत विचारत आणि खूप मला म्हणजे मनासारखं मिळालं दोन्ही.
अच्छा. अच्छा.
अगदी अगदी हो हो, अगदी अगदी छान दाखवलं.
आणि सर्व्हिस कशी वाटली तुम्हाला? सगळं दाखवलं का तुम्हाला हवं तसं? अच्छा.
म्हणजे अगदी मला कुठं बाहेर गेलो असं वाटलंच नाही, आपल्याच गावात आपल्याच माणसात आम्ही आहोत असं वाटलं.
हां हां. अच्छा, चालेल, नक्की परत या शॉपिंगला.
हो, thank you thank you thank you thank you.
Thank you, thank you for the review. नाही, आता हे झालं व्हिडिओबद्दल, पण तुम्हाला आता जो व्हिडिओचा व्हिडिओमध्ये मी सगळे पॅटर्न दाखवणार आहे ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही अजून पॅटर्न बघण्याची इच्छा आहे का साडीचा, तर ते तुम्हाला तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे मला कळेल की तुम्हाला अजून काय बघण्याची इच्छा आहे. तर कमेंटमध्ये नक्की कळवा मला की कोणता पॅटर्न साडीचा कोणता प्रकार बघायला आवडेल.